नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण वनरक्षक भरतीसाठी विचारले जाणारे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्कीच पहा आणि मित्रांनो, हे प्रश्न तोंडपाठ करूनच ठेवा. तर मित्रांनो, यातला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रात राहणारा कोणताही नागरिक आणि ज्याने वयाची डॅश डॅश वर्षे पूर्ण केली आहे तो महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लढू शकतो, ज्याने 25 वर्ष हे पूर्ण केले आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले? आता ऑप्शन आहे महर्षी धोंडो केशव कर्वे, दुसरा ऑप्शन महात्मा ज्योतिराव फुले, तिसरा आहे स्वामी विवेकानंद आणि चौथा ऑप्शन आहे गोपाळ हरी देशमुख. त्यातलं उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले होते. पुढचा प्रश्न, AG हे प्रतीक डॅश डॅशचे प्रतीक सिम्बॉल आहे. आता ऑप्शन आहे सिल्वर, ॲर्गॉन, ॲस्टॅटिन आणि गोल्ड. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे सिल्वर. सिल्वर म्हणजे चांदी आणि गोल्डचं आहे AU. तर मित्रांनो, तुम्हाला यू आणि जी मध्ये कन्फ्युजन होऊ शकतो. गोल्डचं लॅटिन नेम आहे ॲरम, ARRUM. तर मित्रांनो, हे लक्षात ठेवा, गोल्डसाठी AU आणि सिल्वरसाठी AG. Argon आलं तर आर्गन बघून AG लिहू नका. याचं उत्तर आहे सिल्वर. पुढचा प्रश्न, चोल प्रशासनात मुर्वेद वेलनचा अर्थ काय होतो? तीन राजांचा सेवारत शेतकरी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या चालुक्य राजाने सम्राट हर्षवर्धनचे आक्रमण यशस्वीपणे परतून लावले होते? याचं उत्तर आहे पुलकेशी दुसरा. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी सर्वाधिक ऑलिम्पिक पदके प्राप्त केली आहे? याचं उत्तर आहे मायकल फेल्प्स यांनी सर्वाधिक ऑलिम्पिक पदके प्राप्त केली आहे, मायकेल फेल्प्स. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण सत्यार्थ प्रकाश या पुस्तकाचे लेखक आहे? याचं उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती. जनगणना अहवाल 2011 नुसार भारतातील लोकसंख्येची घनता किती आहे? याचं उत्तर आहे 382. पुढचा प्रश्न, खालीलपैकी भारतातील हिमालयाचे सर्वोच्च शिखर कोणते आहे? याचं उत्तर आहे कांचनजंगा. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतीय रिझर्व्ह बँकची स्थापना झाली? 1935 साली भारतीय रिझर्व्ह बँकची स्थापना झाली, RBIची स्थापना झाली.
पुढचा प्रश्न, नगर परिषदांच्या निवडणुका दर डॅश डॅश वर्षांनी घेतल्या जातात. दर 5 वर्षांनी घेतल्या जातात. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना डॅश डॅशमध्ये झाली. 1962 साली महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाची स्थापना झाली, 1962. पुढचा प्रश्न, 17व्या लोकसभेत महाराष्ट्र राज्य किती मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करते? याचं उत्तर आहे 48 मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाला कर्नाटक संगीताचे पितामह म्हणून संबोधले जाते? याचं उत्तर आहे पुरंदरदास यांना कर्नाटक संगीताचे पितामह म्हणून ओळखले जाते, पुरंदरदास. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राजाने एक प्राकृत भाषा असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये सेतुबंधची रचना केली? याचं उत्तर आहे प्रवरसेन दुसराची रचना केली. प्रवरसेन दुसरा याने सेतुबंधची रचना केली. पुढचा प्रश्न, तत्वार्थ सूत्र खालीलपैकी कोणत्या भाषेत लिहिले आहे? संस्कृत या भाषेत लिहिले आहे. पुढचा प्रश्न, कमाईचा हे एक डॅश डॅश आहे. आता ऑप्शन आहे वायू संगीत वाद्य म्हणजे वाइंड म्युझिकल इन्स्ट्रुमेंट, तंतू संगीत वाद्य म्हणजे स्ट्रिंग म्युझिकल इन्स्ट्रुमेंट, पट्टिका संगीत वाद्य म्हणजे रीड म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आणि ताल संगीत वाद्य म्हणजे रिदम म्युझिकल इन्स्ट्रुमेंट. आता कमाईचा हे डॅश डॅश आहे, त्याचं उत्तर आहे तंतू संगीत वाद्य आहे. कमाईचा the string musical instrument आहे, तंतू संगीत वाद्य, तंतू संगीत वाद्य, स्ट्रिंग म्युझिकल इन्स्ट्रुमेंट हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, भारताकडे डॅश डॅश लांबीचे आंतरदेशीय नौकायन जलमार्ग इनलँड नेव्हिगेशन वॉटरवेज आहेत. याचं उत्तर आहे 14,500 किलोमीटर लांबीचे आंतरदेशीय नौकानयन जलमार्ग आहेत. इनलँड नेव्हिगेशन वॉटरवेज हा 14,500 किलोमीटर आहे भारत या देशाकडे. पुढचा प्रश्न, 1857च्या बंडानंतर नानासाहेबांनी डॅश डॅशमध्ये आश्रय घेतला. नेपाळमध्ये आश्रय घेतला. पुढचा प्रश्न, दक्षिण आफ्रिकेतून परत आल्यानंतर महात्मा गांधींनी सत्याग्रह यात्रा कोठून सुरू केली? चंपारण्य येथून सुरू केली. Thank you friends. माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.